नमस्कार, मी सचिन अनुरथराव मोटेगावकर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे प्रभाग क्रमांक 7मधून निवडणूक लढवत आहे. रेणापूर शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जो ढसाळ कारभार झाला आहे, त्या संदर्भात आपल्याला सांगू इच्छितो. रेणापूर शहरासाठी पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी 9 कोटी रुपये धीरज देशमुख साहेबांनी मंजूर केले. त्या 9 कोटी निधीतून कुठल्याही प्रकारचं योग्य नियोजन झालं नाही, पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही. रेणापूर शहरालगत हनुमंतवाडी असेल, हनुमंतवाडी तांडा असेल, सेवादास नगर असेल, काळेवाडी असेल, हाकेतंडा असेल, नेहरूनगर असेल, राजेवाडी असेल, या कुठल्याही भागाला आजही पाणी जात नाही. या सर्वांना विकत पाणी घ्यावं लागतंय. 5 रुपयाला घागर, 10 रुपयाला घागर, अशा पद्धतीनं इथल्या लोकांना पाणी घ्यावं लागतंय. ह्या मूलभूत गरजा असूनही यांनी ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये कुठलंही व्यवस्थित नियोजन केलं नाही आणि नुसतं बोललं जातंय की बाबा, आम्ही 100 कोटी आणले, 112 कोटी आणले, 150 कोटी आणले. हे नुसते कोटीचे आकडे कागदावर आहेत. रेणापूर शहरामध्ये राम मंदिरसाठी 2 कोटी आले, तिथं कुठंच काम झालं नाही. येलम भवनसाठी 2 कोटी आले, त्याचं काम झालं नाही. घाटासाठी 2-3 कोटी आले, घाटाचं काम झालं नाही. शहरामधल्या सर्व अंगणवाड्या जीर्ण झाल्या, कुठलीही अंगणवाडी अजून बांधकाम झालेलं नाही. शादीखान्याचं तर 3 ते 4 वेळेस उद्घाटन झालंय, शादीखाना बांधला नाही. बाजार मैदानवर गेल्या वर्षी डांबरीकरणाचं काम झालंय. आता झाडा गेलं तर त्याची सगळी खडी उघडी पडते, एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालंय. बौद्ध विहारचं काम झालंय शहरामध्ये, 1 कोटी निधी मंजूर आहे. 1 कोटीचा निधी बघा, तिथं अंगणवाडी बांधकाम झाले, एवढं काम झालंय. म्हणजे फक्त कागदावर कोटीचे आकडे आलेत, प्रत्यक्षात काम बघितलं तर कुठलेच कोटी एवढं काम झालं नाही. एवढे कोटी जर प्रत्यक्षात काम झालं असतं तर रेणापूरचा सुजलम सुफलम रेणापूर झालं असतं, स्वच्छ रेणापूर झालं असतं. आणि ह्या मागील 5 वर्षाच्या काळात, 8 वर्षाच्या काळामध्ये यांनी कुठलंही चांगल्या प्रकारचं काम केलं नाही, कुठलंही नियोजन केलं नाही. साधं नगराध्यक्ष म्हणून जे फिरतात, अध्यक्ष म्हणून फिरतात, त्यांनी लोकांनी जर फोन केलं तर साधा फोन उचलत नाहीत. कुणालाही विचारा, ते रेणापूर शहरामध्ये ठराविक लोकांचेच फोन उचलतात. सर्वसामान्य लोकांनी फोन केला तर कधीही रिस्पॉन्स देत नाहीत, फोन उचलत नाहीत, त्यांच्या कामाला येत नाहीत, कधी गाव भेटी घेत नाहीत, वार्ड भेटी घेत नाहीत. आज त्यांनी स्वतः प्रभाग क्रमांक 1 मधून निवडणूक लढवत आहेत. काळेवाडी त्या प्रभागामध्ये येते. काळेवाडीला गेल्या 5 ते 8 वर्षामध्ये पाणी नाही. तिथले लोक विहिरीचं पाणी वापरतात, विकत टँकरनं पाणी घेतात. दुसरी गोष्ट, स्वच्छता नाही, कचराचं व्यवस्थापन नाही, अशा बऱ्याच समस्या आहेत.